प्रोफेक्स सुपर गेल्या काही वर्षापासून पोळ्याच्या अमावस्येदरम्यान बोंडअळीवर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर मोठ्या प्रमाणावर शेतकरी करत आहेत. साहजिकच याचे रिझल्ट देखील तितकेच आहेत. मात्र बऱ्याचदा याचे पिकावर दुष्परिणाम म्हणजेच साईड इफेक्ट देखील पाहायला मिळत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रोफेक्स सुपर कीटकनाशकाविषयी सर्व माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये या कीटकनाशकाचे फायदे, तोटे, वापर, यामधील घटक इत्यादींविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापूर्वी व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफॉस 40% प्लस सायपरमेथ्रिन 4% आहे. याचा वापर आपण पिकावरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, बोंडाळी, फळ पोखरणारी अळी, उंटाळी, लष्करी अळी, पांढरी माशी, पाने खाणारी अळी, नागाळी, फळमाशी, खोड पोखरणारी अळी यावर नियंत्रण मिळवण्यासाठी होतो. प्रोफेक्स सुपर बटाटा, लसूण, केळी, कांदा, वांगे, टोमॅटो, भात, गहू, लिंबू, कोबी, कापूस, सोयाबीन, गाजर, सफरचंद, द्राक्षे या पिकावर याची आपण फवारणी करू शकता. याचे फायदे असे की हे अळीनाशक व अंडीनाशक म्हणूनही कार्य करते. परिणामी पिकाला दीर्घकाळ संरक्षण मिळते. हे कीटकनाशक स्पर्शजन्य व आंतरप्रवाही अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. परंतु प्रोफेक्स सुपर वापरल्यानंतर पिकावर चिकटा पडणे, पिकाची पाने कडक होणे हे दुष्परिणाम आपल्याला दिसू शकतात, कारण की प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये सायपरमेथ्रिन हा घटक आहे. याच सायपरमेथ्रिनमुळे हे साईड इफेक्ट पिकावरती होऊ शकतात. मग ते कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक घ्या, ज्या कीटकनाशकामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक आहेत त्या कीटकनाशकाचे आपल्याला साईड इफेक्ट पाहायला मिळू शकतात. त्यासाठी आपण याची जर फवारणी घेत असाल तर याचं जे फवारणीसाठी प्रमाण आहे ते योग्य प्रमाण घ्यायचं. तर याचं प्रमाण आपण जास्तीत जास्त 15 लिटरच्या पंपासाठी 25 मिली प्रतिपंप जास्तीत जास्त एवढं प्रमाण घ्यायचं. आणि फवारणीपूर्वी प्रोफेक्स सुपरचे लिफलेट नक्की पहा आणि वाचा, ज्यामध्ये आपल्याला पिकानुसार प्रमाण दिलेले असते. मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व आपल्याला जर एखाद्या विशिष्ट कीटकनाशकाविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर त्या कीटकनाशकाचं नाव देखील आपण कमेंट करू शकता. धन्यवाद.